गाणं पाहिजे म्हणा लागलेत. सागर आवळेंना माझा एक प्रश्न आहे, काल कुणाची जयंती झाली? सागर, काल कुणाची जयंती झाली? बरोबर. काल साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपलं पूर्ण जे आयुष्य आहे ते शोषित, वंचित, पीडित आणि ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतोय अशा लोकांसाठी त्यांनी त्यांचं आयुष्य व्यतीत केलं. आणि अण्णाभाऊंनी विशेष करून ज्यावेळी महिलांना बोलण्याचा अधिकार नव्हता, ज्यावेळी महिलांना आपलं म्हणणं मांडण्याचा, आपले कोणतेही अधिकार पुरुषावरती गाजवण्याचा कसलाही अधिकार ज्यावेळी नव्हता, त्यावेळी अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यामधून एक बंडखोर नायिका, मग त्यांनी चित्रा लिहिली, वैजयंता लिहिली आणि अशा बऱ्याच कादंबऱ्या अण्णाभाऊंनी लिहिल्या आणि त्यामध्ये त्यांनी महिलांवरती जो अन्याय अत्याचार होतोय त्याच्या विरोधात आपल्या लिखाणातून त्यांनी बंड केला. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलोय, या ठिकाणी एकत्र बसलोय. आपण ऐकतोय का सगळेजण? आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र बसलोय. पूर्वी म्हणजे 100 वर्षाआधी, 150 वर्षाआधी, 200 वर्षाआधी, 1000 वर्षाआधी आपल्याला बोलण्याचा अधिकार नव्हता, आपल्याला स्पर्शाचा अधिकार, एखाद्याला स्पर्श करायचा असेल तर त्या स्पर्शाचा विटाळ व्हायचा. आणि ही सगळी व्यवस्था गेले 3000 वर्ष आपल्यावरती लादली गेलेली होती. आणि या व्यवस्थेमधून आपल्याला बाहेर कुणी काढलं तुम्हाला माहित आहे? कोणी काढलं मुकेश भाई? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मोठं हत्यार दिलं. त्यांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हणून. आज इथं आमच्या समाजातल्या सगळ्या महिला इथं बसल्यात. शांतीनगरमधले कोण कोण बसले तर हात वर करा. महिला ज्या भगिनी माझ्या आहेत किंवा तरुण आहेत किंवा लहान मुलं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आपण शांतीनगरमधले इथं बसलोय.
बाबासाहेबांनी आपल्याला मूल मंत्र दिला शिक्षणाचा, पण आपण आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे आपलं जरा सुद्धा लक्ष नाही, आपल्या मुलींच्या शिक्षणाकडे आपलं जरा सुद्धा लक्ष नाही. इथं बसलेला जो पहिल्या रँकेत जो तरुण बसलाय किंवा त्यांच्या मागे जी काही तरुण बसल्यात, अजिबात आपण शिक्षणाकडे लक्ष देत नाही आणि आपण चुकीच्या प्रवाहाकडे चाललोय. आणि जर का या ठिकाणी बदल घडवायचा असेल, जर का या ठिकाणी एखादा पोलीस व्हायचा असेल, एखादा वकील व्हायचा असेल, डॉक्टर व्हायचा असेल, इंजिनियर व्हायचा असेल, तर त्यासाठी आपल्याला महापुरुषांचे विचार आत्मसात करणं गरजेचं आहे. पण आपण इथं मोठ्या संख्येने काय करायला आलोय? डान्सचा कार्यक्रम बघायला आलोय. पण आपण कुठल्याही महापुरुषांचा विचार कधी आत्मसात करत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये आपण एखादी धार्मिक मीटिंग असेल, एखादा वक्ता कोणतर आला की त्या मीटिंगला आपण मोठ्या प्रमाणात जातोय, एखाद्या जत्रेच्या कार्यक्रमाला आपण मोठ्या प्रमाणात जातोय, पण महापुरुषांच्या विचाराच्या कार्यक्रमाला किंवा त्यांचे विचार आत्मसात करायच्या अनुषंगानं आपण त्या पद्धतीने महापुरुषांच्या विचाराकडे जात नाही. आणि यामुळे काय होतंय की इथलं आपण बघतोय आपल्या शेजारचे हे बघा, हा एरिया बघा, रोडच्या पलीकडचा एरिया बघा, आपल्या समाजाला लागून जो जो एरिया आहे तिकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की इतर ठिकाणचे एरिया आपल्यापेक्षा जास्त डेव्हलप झालेत, पण आपल्या घरावरची कौलं सुद्धा अजून गेलेली नाहीत. याला जबाबदार कोण आहे? आपणच आहे. याचं कारण आपण शिक्षणाला महत्व देत नाही, आपण महापुरुषांच्या विचाराला महत्व देत नाही आणि आपण काय करतोय, देवाकडे आपलं जास्त लक्ष आहे, मग तो कुठलाही देव असेल, आपलं देवाकडे जास्त लक्ष आहे, पण महापुरुषांच्या विचाराकडं, शिक्षणाकडं, बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष नाही. तर माझी पुन्हा आपल्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात इथे दिसलाय, आपण सगळेजण एकत्र आलाय. बऱ्याच ठिकाणी आपण या ठिकाणी महापुरुषांच्या विचाराचे कार्यक्रम घेतोय, पण त्यावेळी एवढी मोठी संख्या नसते. कारण का तर त्यांचे विचार आपल्याला टोचले जातात, ते एंटरटेनमेंट करत नाहीत, ते सत्य बोलतात, ते आपल्यातल्या चुका दाखवतात. त्यामुळे आपण काय करतोय, त्याच्यापासून लांब पळतोय. पण आता लांब पळून चालणार नाही. आपल्या मुलाबाळांचं जर भविष्य जर सुधारायचं असेल, आपल्या मुलाबाळांचं भविष्य जर चांगल्या पद्धतीने घडवायचं असेल तर आपल्याला फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज यांच्या विचारानं पुढे जाणं गरजेचं आहे. हे कार्यक्रम होत राहतील, आपण हे एन्जॉयमेंट म्हणून, मनोरंजन म्हणून हे कार्यक्रम बघू, पण त्यासोबत महापुरुषांचे विचार आपण जगणं गरजेचं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे सर्वांनी लक्ष द्या. तरुणांकडे माझी विनंती आहे की तुम्ही भविष्याचा कणा आहात आणि तुम्ही मोठ्या प्रमाणात या समाजाचं नाव अजून मोठ्या स्तरावरती कसं जाईल, आपल्या तिथं मोठमोठ्या बिल्डिंगा कशा उभारतील, आपल्या डॉक्टर कसे घडतील, इंजिनियर कसे घडतील, वकील कसे घडतील, या अनुषंगानं सगळ्यांनी प्रयत्न करावे, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहूजी. आणि आता मला एक गाण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो.
धन्यवाद.